इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 2चे प्रकरण चौथे भौमितिक रचना यातील सराव संच 4.1. मित्रांनो, या सराव संचामध्ये आपल्याला समरूप त्रिकोणांच्या रचना काढायला शिकायचं आहे. म्हणजेच दोन समरूप त्रिकोण जे असतील त्यापैकी एका त्रिकोणाच्या बाजू आणि दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत बाजू यांचे गुणोत्तर दिलेलं असेल आणि त्यावरून आपल्याला दुसरा त्रिकोण काढायचा असेल. हे आपल्याला दोन पद्धतीने काढायचे असेल. दोघा त्रिकोणांचा एकही शिरोबिंदू सामायिक नसताना आपल्याला त्रिकोण काढायचे असतील आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये तीन बिंदूंपैकी एक शिरोबिंदू सामायिक असताना आपल्याला तो त्रिकोण काढायचा असेल. चला मग, कसा काढतात दोन समरूप त्रिकोणांच्या एका त्रिकोणाची बाजू आणि दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत बाजू यांचे गुणोत्तर दिले असेल तर दुसरा त्रिकोण कसा काढायचा हे आपण सराव संच 4.1 मध्ये पाहूया. तत्पूर्वी स्मार्ट लर्निंग या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. मित्रांनो, पाहूया पहिले उदाहरण. मित्रांनो, या ठिकाणी पहिलं उदाहरण आहे की त्रिकोण ABC समरूप त्रिकोण LMN. त्रिकोण ABC असा काढा की AB बरोबर 5.5 सेंटीमीटर, BC बरोबर 6.6, सॉरी BC बरोबर 6 सेंटीमीटर, CA बरोबर 4.5 सेंटीमीटर आणि BC छेद MN बरोबर 5/4. तर त्रिकोण ABC व त्रिकोण LMN काढा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला म्हटलेलं आहे की त्रिकोण ABC व त्रिकोण LMN एकमेकांना समरूप आहेत आणि आपल्याला माहिती आहे की दोन समरूप त्रिकोण असतील तर त्यांच्या संगत बाजू ह्या प्रमाणात असतात. तर या ठिकाणी आपल्याला त्रिकोण ABC काढायचा आहे, त्याचे माप दिलेले आहेत. LMN चे माप दिलेले नाही आहेत, फक्त मात्र प्रमाण आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे 5/4. तर यावरून आपल्याला दुसरा त्रिकोण कसा काढायचा असेल हे शिकून घ्यायचं आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण या ठिकाणी लिहू की त्रिकोण ABC समरूप त्रिकोण LMN. आणि मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू ह्या प्रमाणात असतात आणि म्हणून आपण या ठिकाणी लिहू की म्हणून AB छेद LM बरोबर BC छेद MN बरोबर AC छेद LN बरोबर किती दिलंय बघा, BC छेद MN, BC छेद MN हे माप आहे 5/4. आता मित्रांनो BC छेद MN बरोबर 5/4 म्हणजेच AC छेद LN बरोबर 5/4 म्हणजेच AB छेद LM बरोबर 5/4. सर्वांची मापं हे सारखीच येणार आहेत, गुणोत्तर प्रमाण हे सारखंच येणार आहे. तर आपल्याला मापं या ठिकाणी दिलेले आहेत, ABचं माप दिलेलं आहे, BC आणि CAचं माप दिलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये गुणोत्तरांमध्ये टाकून घेऊया. म्हणून ABचं माप आहे 5.5 छेद LM बरोबर BCचं माप आहे 6 छेद MN बरोबर ACचं माप आहे 4.5 छेद LN बरोबर 5/4. आता या ठिकाणी आपण प्रत्येकाचं सेपरेट माप काढण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने काढूया. बघा मग सर्वप्रथम आपण LMचं माप काढू. म्हणून 5.5 छेद LM बरोबर 5/4. तसेच आपण एक एक घेऊया. या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करू. LM गुणिले 5 म्हणून LM गुणिले 5 बरोबर 5.5 गुणिले 4. आता आपण ही सोडवणूक दोन प्रकारे करू शकतो. एक तर यांचा गुणाकार करून घ्यायचा आणि मग या 5चं पक्षांतर किंवा 5चं पक्षांतर अगोदर करून घेऊ आपण. हे बघा LM इथंच राहून जाईल, फक्त हा 5 इकडे गुणतोय, याचं पक्षांतर केलं तर हा इकडे येताना तो भागेल. मग इकडे काय होईल की 5.5 गुणिले 4 भागिले हा गुणणारा इकडचा 5 इकडे येऊन भागेल. मग हे कसं करू आपण दोन पद्धतीने सांगत होतो मी तुम्हाला की अगोदर यांचा गुणाकार करून घ्या आणि मग त्याला 5ने भाग द्या, किंवा डायरेक्ट या ठिकाणी 5ने भाग जात असेल तर डायरेक्ट भाग द्या. बघा मग इथं आपण याला 5.5 दिसतोय, याला काही क्षणांसाठी आपण दशांश चिन्ह जर विसरलो तर तो 55 होईल आणि 55ला 5ने भाग जातोच, 11 5 55, 5 1 5, 5 1 5 आणि 5 1 5, दशांश चिन्ह आपल्या जागेवर. अशा पद्धतीने देखील आपण भाग देऊ शकतो. आता 1.1 याला दशांश चिन्ह विसरलो तर हा होतो 11 आणि 11 गुणिले 4 होतो 44. आता 44ला हे दशांश चिन्ह परत केलं तर होतो 4.4 सेंटीमीटर. अशा पद्धतीने आपण LMचं माप काढलं 4.4 सेंटीमीटर. दुसरं आपल्याला काढायचं आहे MNचं माप. हे बघा 6 छेद MN, 6 छेद MN बरोबर 5/4. आता तिरकस गुणाकार करून घेऊया. MN गुणिले 5, आपण हे इकडे करूया. बघा मग MN गुणिले 5 बरोबर 6 गुणिले 4. तर बघा मित्रांनो, नाहीतर आपण असं करूया, हे आकृतीला ही स्पेस ठेवू, हे आपण इकडेच करून घेऊया. MN गुणिले 5, MN गुणिले 5 बरोबर 6 गुणिले 4. आता 5चं पक्षांतर करू, MN इकडेच राहतो, 6 गुणिले 4 24 भागिले हा गुणणारा 5 इकडे पक्षांतर केलं तर होईल भागिले 5. आता 5 आणि 24ला भाग देऊया, 5 1 5, 5 चोक 20, खाली उरले 4, त्याच्यावर घेतला 0, त्यासाठी दशांश चिन्ह, 4वर 0 घेतल्यानंतर होता 40, 40ला भाग दिला तर 5 8 40, 4.8 सेंटीमीटर. आणि तिसरा आहे LN, 4.5 छेद LN बरोबर 5/4. या ठिकाणी देखील आपण तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार होईल LN गुणिले 5 बरोबर 4.5 गुणिले 4. आता 5चं करू पक्षांतर, LN बरोबर हा आहे 4.5 गुणिले 4 छेद हा 5. 5 आणि 4.5ला भाग जाईल, 4.5ला आपण दशांश चिन्ह जर विसरलो तर 45 होईल. बघा याला हा दशांश चिन्ह काढलं तर 45 होतो. 5 1 5, 5 9 45, एक घर सोडून दशांश चिन्ह होतं, हा होईल 0.9.
9 आणि 4 यांचा गुणाकार करायचा, 9 चौक 36. इथं एक घर सोडून दशांश चिन्ह होतं, इथं पण ठेवूया, तर तो होतो 3.6 सेंटीमीटर. अशा पद्धतीने बघा आपण या ठिकाणी LMचं, या ठिकाणी MNचं आणि इथं LNचं या तिघ बाजूंची मापं सुद्धा काढलेली आहेत. म्हणजे दुसऱ्या समरूप त्रिकोणाच्या संगत बाजूंची मापं आपण या ठिकाणी काढलेली आहेत. आता या मापांवरून आपल्याला दोघं त्रिकोण काढायचे आहेत. सर्वप्रथम मित्रांनो कच्ची आकृती काढून घ्यायची असते आणि त्यावरून मग पक्की आकृती काढायची असते. तर बघा, ही आहे आपल्याकडे पेन्सिल. समजा हा आपण काढला त्रिकोण ABC छोटासा, याला आपण दिलं ABC असं नाव. मग ABचं माप आहे 5.5, BCचं माप आहे 6 आणि CAचं माप आहे 4.5. तसेच दुसरा त्रिकोण आपण काढला LMN. LMचं माप काढलंय आपण 4.4, MNचं माप काढलंय आपण 4.8 आणि LNचं माप काढलंय आपण 3.6. मित्रांनो, या मापांवरून त्रिकोण कसा काढायचा हे आपण आता पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम त्रिकोणाचा पाया काढून घ्यावा लागेल. पाया आहे BC, BCचं माप आहे 6. सर्वप्रथम आपण पट्टीच्या सहाय्याने 6 मापाचं एक रेषाखंड काढून घेऊ. हा 0 आणि इथून हे 6 सेंटीमीटर इथपर्यंतचा एक रेषाखंड आपण या ठिकाणी काढला. आता आपण AB काढणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला कंपासमध्ये पेन्सिल अडकवून 5.5 सेंटीमीटर मापाचा अंतर घ्यावा लागेल. हे बघा, हे 0 पासून हे 5.5 सेंटीमीटर आपण या पद्धतीने अंतर घ्यायचं आहे. अंतर घेतल्यानंतर सर्वप्रथम आपण याला BC हे नाव द्या. BC नाव दिल्यानंतर B बिंदूवर कंपासचं टोक ठेवू आणि एक कंस आपण या ठिकाणी वरती मारूया, छोटासा हलक्या हाताने. आता आपल्याला AC हे माप शोधायचं आहे. 4.5 अंतर आपण कंपासमध्ये घेऊ. अंतर काढल्यानंतर आपण C बिंदूवरती कंपासचं टोक ठेवायचं आणि या कंसाला छेदणारा दुसरा एक कंस काढायचा आहे. दोघं कंस ज्या ठिकाणी छेदतायत तो बिंदू आपण मिळवला की या दोघं बिंदू म्हणजे B आणि C यांना तो जोडून घ्यायचा आहे.
हा आहे ए बिंदू. तर अशा पद्धतीने हा आपला पहिला त्रिकोण या ठिकाणी काढून तयार झालेला आहे मित्रांनो. याच पद्धतीने आपल्याला दुसरा याच्याशी संगत बाजू असलेला समरूप त्रिकोण LMN सुद्धा काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला MN सर्वप्रथम पाया काढून घ्यायचा आहे. त्याची माप आहे 4.8 सेंटीमीटर. तर बघा या ठिकाणी आपण शून्यापासून तर 4.8 इथपर्यंतचा हा MN रेषाखंड काढला. यांना आपण नाव देऊया MN. आता LM काढण्यासाठी 4.4 अंतर आपण कंपासमध्ये घ्यायचं आहे. 4.4, 4च्या पुढचे हे 4 घरं. आता M वर टोक ठेवून एक कंस मारायचा आणि 3.6 सेंटीमीटरसाठी LN काढायचा आहे. 3.6. हे बघा मित्रांनो, आता N वर टोक ठेवून आपण या कंसाला छेदणारा कंस काढला, हा बिंदू मिळवला आणि हे रेषाखंड जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपला हा दुसरा त्रिकोण देखील तयार झालेला आहे LMN. मित्रांनो, असाच तिसरा प्रश्न देखील आहे, तुम्ही मला तो सोडवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तर. धन्यवाद मित्रांनो.